कराड शहर डीबी पथकाने रोखले chain snatching, धारदार शस्त्र व मुद्देमालासह एका आरोपीला केले अटक. मलकापूर ते ढेबेवाडी जाणाऱ्या रोडवर केली कारवाई. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड शहर गुन्हे प्रकटीकरण पथक कराड शहर व उपनगरात चेन स्नॅचिंगच्या अनुषंगाने गस्त घालत असताना पोलीस निरीक्षक के एन पाटील यांना गोपनीय बातमीदाराने मलकापूर ते ढेबेवाडी रोडवर एका इसमाने चाकूचा धाक दाखवून महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून पळवून नेल्याची माहिती दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील यांनी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व पथकाला तात्काळ घटनास्थळी रवाना होण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, पोलीस शिपाई अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे हे तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. तसेच आरोपीचा पाठलाग करून त्याला नागरिकांच्या मदतीने शिताफीने ताब्यात घेतले. या आरोपीच्या ताब्यातून एकूण तीस हजार रुपये किमतीची अर्ध्या तोळ्याची चेन व धारदार शस्त्र जप्त करण्यात आले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव सुरेश सिद्धाप्पा दोडमनी, कोयना वसाहत असे आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस उपनिरीक्षक पवार, सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, शिपाई अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, महेश शिंदे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.